देवळा तालुका येथील महालपाटणे गाव दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी येथील ग्रामपंचायतीचा कार्यकाळ अवघा 7 महिने शिल्लक असताना उपसरपंच तुषार अरविंद कुलकर्णी यांनी नीतिमत्तेचा आदर्श ठेवत आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या या निर्णयामुळे गावात चर्चा रंगली असतानाच बाळासाहेब शंकर खरोले यांची उपसरपंचपदी एकमतानं निवड करण्यात आली आणि गावात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं. ग्रामविकास अधिकारी अमोल खैरनार यांनी आवर्तन पद्धतीनुसार खरोले यांची निवड झाल्याचं अधिकृतरित्या जाहीर केलं. ही निवड प्रक्रिया सरपंच सौ सुरेखाताई प्रवीण ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य प्रियंका आकाश देवरे, राधा शरद गांगुर्डे यांच्या उपस्थितीत पार पडली. निवडीनंतर सरपंच सौ ठाकरे यांनी बाळासाहेब खरोले यांचा औपचारिक सत्कार करण्यात आला. खरोले यांची निवड होताच गावात आनंदोत्सवाला सुरुवात झाली. फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास फुलहार अर्पण करण्यात आला. ग्रामदैवताचं दर्शन घेऊन विजय जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन वसंत भाटेवाल, माजी चेअरमन विनोद ठाकरे, ज्येष्ठ नागरिक दादाजी भागा हिरे, भाऊसाहेब विठ्ठल ठाकरे, शरद ठाकरे, नानाजी नारोळे, बाजीराव ठाकरे, शरद ठाकरे, नानाजी नारोळे, बाजीराव ठाकरे, सोसायटी सदस्य छबू दगा भांबरे, साहेबराव देवरे, उत्तम बच्छाव तसेच शिवस्मारक समिती, गावातील तरुण मित्रमंडळ, गिरणेश्वर मित्रमंडळ यांची उपस्थिती होती. बाळासाहेब खरोले हे शांत, लोकाभिमुख आणि संयमी नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या उपसरपंच पदाच्या निवडीनंतर ग्रामविकासाच्या गतीला चालना मिळेल अशी ग्रामस्थांची आशा आहे. निर्भिड ज्योत न्यूजसाठी शरद भाटेवाल, देवळा.